एक गाऊ आम्ही विठोबाचे नाव आणि का ते काम.
विठोबाचे नाव नाही.
देव माझा मी देवाचा, हीच माझी.
सत्यवाचा.
आता आम्ही म्हणतो बायको माझी माझी माझी, बायको माझी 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 माझी. कुठं म्हणलं माझी? बायको माझी माझी, मी बायकोचा. कोणी कोणाचं नाही हो. काय सांगायचं, एका म्हातारीचं म्हातारं मेलं, 90 वर्षाचं कवर टिकणार. मग पार्लेजीचा माल होता म्हणून टिकला तरी महाराज बरं का. 90 वर्ष मेलं महाराज. तिला कळलं, तिनं चूल पेटवली, चूल गरम गरम 2 भाकरी टाक, दूध घेतला, काला केला, सराय चालू केला. शेजारची बाई म्हणली, आहो मला असं कळलं तुमचा नवरा गेला. म्हणली माहिती आहे की मला. म्हणलं लाज वाटते का तुला, नवरा गेला आणि गिळायली. म्हणली एवढं खाऊ दे, पुन्हा बघ कसा दणका करते. ते काय दणका करायची गोष्ट आहे का महाराज? एका म्हातारीचं म्हातारं मेलं, काय कालवा करीत होती महाराज, त्यांच्यासारखं रडणंच नाही. माणूस मेला की मी नक्की जाते, व्यासपीठावर खोटं नाही बोलणार. मेला म्हणून जात नाही, बाया कशा रडत्यात बघायला जाते, इतक्या भारी रडत्यात महाराज. ती रडत होती, काय बाय माझं नशीब, कसा देव कडू मी आला, देव कडू मी आला, कसा देवानं माझ्यावर अन्याय केला. न्यायचं तर मलाच न्यायचं की, देवानं माझा एकुलता एक नवरा, लोकाला काय 2-4 असतात का, तुला एक होता नेला. न्यायचं तर मलाच न्यायचं की, न्यायचं तर मलाच न्यायचं की. देवानं म्हातारीचं मनावरच घ्यावं, त्याला उठवावं आणि हिला गचकवावं, मग हिला कळणं काय मजा असते ती. आणि देह जाणं या दुःख आहे असं कोण म्हणलं? तुकोबाराय मागणी करतात, एक वेळा करी.
एक वेळ एक वेळ.